नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आणि आजची रेसिपी आहे बारीक मेथीची भाजी. अगदी छान हिरव्यागार अशा छोट्या छोट्या पानांची मेथी म्हणजेच समुद्र मेथी किंवा वाळूतली मेथी म्हणून ओळखली जाते. यासाठी आपल्याला लागणार आहेत 8 ते 10 जुड्या. या पद्धतीने या सर्व मेथीच्या जुड्यांच्या छोट्या छोट्या ज्या मुळ्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण जुडी हातामध्ये पकडून या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहे. मेथीचे खूप जास्त बारीक काप करायचे नाहीत किंवा बारीक चिरायची नाही आहे मेथी. मेथी या पद्धतीने आपल्याला थोडी लांब लांबच ठेवायची आहे. हे पहा, सर्व जुड्या आता आपल्या व्यवस्थित चिरून झालेल्या आहेत. आता यानंतर ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या मेथीला भरपूर वाळू असते, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये असं पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये ही मेथी घालून आपल्याला कंटिन्युअस खाली वर करत आपल्याला या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची आहे. 5 ते 6 वेळा ही मेथी आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाळणीवर काढून ठेवायची आहे. हे पहा, आता ही धुवून झालेली मेथी अगदी स्वच्छ दिसत आहे. आणि ही भाजी आपण जितकी व्यवस्थित आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत तितकीच ही भाजी आपली अतिशय सुंदर होणार. आणि पाण्यामध्ये तुम्ही बघू शकतात भरपूर रेती तळाला दिसत आहे आणि यामधला कचराही आपल्याला दिसत आहे. मेथीमध्ये वाळू, कचरा किंवा कोणतीही रेती येणार नाही याची काळजी घेऊयात. आणि या पूर्वतयारीनंतर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी लागणार आहेत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा टोमॅटो, याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा आणि ओला नारळ. आता यानंतर आपल्याला टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि लसूणही सोलून व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. खोबरं मी खोवून घेतलेलं आहे. याचबरोबर हिरव्या मिरच्या आपल्याला 4 ते 5 लागणार आहेत. अगदी झटपट तयार होणारी ही पौष्टिक भाजी आहे, नक्की करून पहा. गॅस सुरू केलेला आहे आणि त्या गॅसवर कढई ठेवून साधारण 2 मोठे चमचे मी तेल घालत आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की यानंतर यावर आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. हे पहा, जिरे आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यावेळेला गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. यानंतर हिरव्या मिरच्या घालूयात. हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी लसूण आणि हिरवी मिरची एकत्र वाटूनही वापरली तरीही चालेल, तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने वापरा. अगदी छान आता लसूणही आपला भाजून झालेला आहे, पहा परतलेला आहे व्यवस्थित. आणि आता यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हे कंटिन्युअस हलवत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त डार्क कलर करायचा नाही, थोडासा ट्रान्सपरंट असा कांदा आपल्याला बारीक गॅसवरच व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांद्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. हिरव्या भाज्यांमध्ये मीठ आपल्याला थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण ह्या भाज्या शिजल्यानंतर कमी होतात, तर मीठ व्यवस्थित प्रमाणामध्ये घालायचं आहे. यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. आपल्याला या ठिकाणी टोमॅटो आवडत नसेल तर टोमॅटोऐवजी बटाटा वापरू शकतो. बटाट्याचे बारीक काप करून या कांद्यासोबत परतून घ्या आणि त्यानंतर यामध्ये मेथी घालून घ्या. ही मेथी आपण चाळणीवर काढून ठेवलेली होती, त्यामुळे यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण निघून गेलेलं आहे. आणि आता ही अगदी छान मेथी आपली आपण परतून घ्यायची आहे कांदा आणि टोमॅटोसोबत. 5 ते 7 मिनिटांमध्येच आता ही भाजी अगदी बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचं नाही. कोणत्याही हिरव्या भाज्या शिजवताना शक्यतो झाकण ठेवायचं नाही, भाजीचा रंग बदलतो आणि चवही बदलू शकते. आणि आता सर्वात शेवट अगदी चवीसाठी मी पाव चमचा यावर मीठ घालून घेतलेला आहे. हे पहा, आता भाजी आपल्याला कमी झालेली दिसत आहे. मेथीच्या या बारीक भाजीमुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास नक्कीच मदत होते. याचबरोबर डायबिटीससाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. आणि थंडीत आपण शक्यतो उष्ण पदार्थ खाण्याचा प्रयत्न करत असतो, तर त्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. तर नक्की करून पहा. आता भाजी मस्त तयार झालेली आहे आणि यावर मी आता खोवलेला ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. या खोबऱ्यामुळे या भाजीची अतिशय सुंदर अशी एक प्रकारची चव येते. यानंतर 1 चमचा मी परत तेल घालून घेतलेलं आहे सर्वात शेवट. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. 1 ते 2 मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे खोबरं घातल्यानंतर आणि मस्त अशी तयार झालेली आहे. या पद्धतीची बारीक मेथी जर तुम्ही कधीही केली नसेल किंवा करून पाहायची असेल तर नक्की करून पहा. आणि याचबरोबर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. ही पहा तयार झालेली आहे मेथीची भाजी. ही मेथीची भाजी आपण चपाती किंवा कोणत्याही भाकरीसोबत, अगदी तांदळाची भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत मस्त एन्जॉय करू शकतो. याचबरोबर गरमागरम वरण भात आणि मेथीची भाजी तोंडी लावण्यासाठी अतिशय मस्त असा हा ऑप्शन आहे. नक्की करून पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचतील. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.